आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
शिवपुरी येथे सिमेंट पाईप वाहतूक करणारा कंटेनर पलटी, मोठी जीवितहानी टळली. पाणी पुरवठा योजनेसाठी सिमेंट पाईप घेऊन जाणारा एक कंटेनर क्रमांक एन एल शून्य एक एल ऐंशी चव्वेचाळीस शिवपुरी येथील स्वयंभू सिद्धेश्वर मंदिरासमोरील अरुंद वळणावर सोमवारी दिनांक तेरा रोजी सकाळी सुमारे सहा वाजण्याच्या सुमारास पलटी झाला. या अपघातात अठ्ठावीस टन वजनाच्या दोन पाईप्सची वाहतूक करणाऱ्या कंटेनरसह एका दुकानाचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ईश्वरपूरहून डोंगरवाडी तालुका वाळवाकडे निघालेला हा ट्रक मंदिरासमोरील धोकादायक वळणावर चालकाच्या नियंत्रणाबाहेर गेल्याने वळणावरील एका दुकानाच्या पत्र्याचे शेड मोडून पलटी झाला. कंटेनर पलटी होताच मोठा आवाज झाल्यामुळे स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी नागरिकांनी चालकाला कंटेनरची समोरील काच काढून सुरक्षितपणे बाहेर काढली. अपघातग्रस्त कंटेनर पलटी झाला त्यापासून अगदी थोड्याच अंतरावर एक घर आहे. शिवाय जवळच विद्युत पोलही आहे. सुदैवाने कंटेनर पोलपासून केवळ दहा फुटांवर पलटी झाल्याने मोठी दुर्घटना टळली. विशेष म्हणजे अपघाताचे ठिकाण स्वयंभू सिद्धेश्वराच्या मंदिरासमोर असल्याने सकाळी नऊ नंतर या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते. मात्र हा अपघात पहाटेच्या वेळी झाल्यामुळे संभाव्य मोठा अनर्थ टळला. पोलीस या घटनेची अधिक चौकशी करत आहेत.